मागच्या पस्तीस वर्षापासून आपण मुंदळा परिवाराशी एकनिष्ठ मिनिस्टर राहिलेला आहात के पंचायत समितीचे माझे सभापती म्हणून आपण प्रसिद्ध आहात आणि आज या पक्षामध्ये आपण प्रवेश केलेला आहे याचं काय काय सांगता येषयीस राजकारणाची सुरुवातच

जी पूर्ण ताकदीनं किंवा निष्ठेनं काम करणारा कार्यकर्ता जो आहे तो बाजूला टाकला आणि कार्यकर्त्याला का, प्र, प्रत्येक ठिकाणी लहान मोठ्या अडचणी संकट येत असतात अशा वेळी नेतृत्वाला नेतृत्वाकडूनच अपेक्षा असते कार्यकर्त्याची अडचण आधी कुठं आलं तर तिथं आधार देणं आणि नेमक्या अशा वेळेत आधार देण्यापासून नेतृत्व बाजूला जात आहे ही पूर्ण सगळी तीच अडचण आहे आज मला त्या कुटुंबातून येताना मला दुःखही होत आहे पण दुःख जरी होत असेल तर परिस्थिती बघून जर आपलं नेतृत्व जर आपल्याकडे दुर्लक्ष करीत असेल तर त्या दुःखाला बाजूला सांगा लागेल आणि आजघडीला बजरंगप जे आहेत आणि एकाच ठिकाणी काम करीत असल्यामुळं त्यावेळेस एकत्रित काम करीत असताना काही वेळेस पुन्हा आम्ही एकमेकाच्या समोर उभा राहिलो होतो पण आम्ही एकूण एकातला वैयक्तिक भाव किंवा एकूण एकाबद्दलचा राजकारणातलं फक्त तत्व आम्ही सांभाळली वैयक्तिक नातं नाही वडील त्याच्यामुळं आजघडीला तेच नातं आमचं पुनर्जीवित होत आहे आणि मला आनंद आहे एका सहकार्याला मोठ्या पदावर बघून किंवा मोठ्या पदाच्या बरोबर एक सहकारी माझाही आहे त्याच्याबरोबर त्यामुळं मी आज आज बजरंग बाप्पाच्या भूमिकेतून काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे सहज एक वेळेस मी बोलताना म्हणलं होतं बाप्पाचं माझं चर्चा झाली नेत्यांना कुठंतरी वैयक्तिक गोष्टीमध्ये लक्ष घातलं तर बजरंग बाप्पा म्हणजे मी नेता नाही आहे मी तुमचा भाऊ आहे हो तर मला सांगा वाटतं नाते हे घरात असावेत घरातलेच असावेत बजरंग बाप्पाला आणखी मी सांगेल भाऊ म्हणलं तर ते नातं फार नाजूक असतं नातं हे राजकारणात येऊ नये आणि राजकारण असेल तर नातं आज भाऊ म्हणित असताना ते म्हणण्याचा वेळ म्हणजे मी नेता म्हणून म्हणलं तर ती म्हणते मी नेता नाही आहे तुमचा मी भाऊ आहे त्याच्यामुळे मला स्पष्ट करावं वाटतं भाऊ तर आहेच मला घरातूनच आतापर्यंत समजलं पण अडचण आल्यावर मला तुझा भाऊ मिळाला म्हणून भाऊ जर असेल तर अडचणीच्या टायमाला उभा करणाराच घरातला असतो याची जाणीव सगळ्यांनी नेतृत्वाला वगैरे अपेक्षित मला आहे ठेवावी बाप्पा तुमच्या भावाला बाप्पा आज तुमच्या पक्षामध्ये तुमच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून माझे सभापती ज्ञानेश्वर चौरे तात्या आणि नगरसेवक सुग्रीभाऊ कराड यांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला आहे काय सांगाल आपण यावेळी मागच्या राजकारणाच्या आमच्या सुरुवातीपासून आदरणीय ज्ञानेश्वर तात्या आम्ही दोघं बरोबर गुर काम करत होतो एक नेतृत्वाला आम्ही मोठं करण्यामध्ये आम्ही पण सर्वजण बरोबर होतो किंवा त्यांना सहकारी म्हणून आम्ही त्यांचे काम केलं तात्या एक भाग सांभाळायचे मी एक तालुक्यातला भाग सांभाळायचो अशा पद्धतीनं आम्ही दोन एरिया दोघांचं कधी कुठं वाद न होऊ देता आम्ही एक बिलकुल प्रेमा एक प्रेमानं एकमेकाचं सहकारी नेत्यांचे राहिलो त्या काळापासून त्या त्या आम्ही एक चांगली मैत्री होती चांगली सगळं आमचे संबंध होते मग पुढच्या काळामध्ये काही वेगळे वेगळे घटना घडल्या गेल्या किंवा काय काय नेतृत्वाकडून मला कुठं डावलं गेलं किंवा मला काही ही ना झाली वाटली मला मग त्याच्यानंतर माझा माझा एक मार्ग वेगळा राहिला ते त्यांच्यासोबत राहिले त्यांच्यासोबत राहिले असताना सुद्धा राजकीय संबंधामध्ये मी वैयक्तिक संबंधाला कुठं आणलं नाही आणि वैयक्तिक संबंध मी माझे जशाला तसे सांभाळून ठेवले मी मागच्या लोकसभेच्या निवडणुकीला पण त्यांना विनंती केली की मी उभारतोय तुम्ही माझ्यासोबत काम करा मलाही गरज आहे आपली कारण मलाही राजकारण काम करताना तुमची खूप आवश्यकता आहे या भागामध्ये या याच्यामध्ये तुम्हाला तालुक्याचा अभ्यास आहे सरकार नेतृत्व करणारा किंवा चांगलं राजकारण उभं करू शकणारा माणूस किंवा साथ देणारा माणूस मलाही तात्या गेल्याच्यानंतर साखर कारखाना जरी बघत होते तरी पण एक घरातला भाऊ म्हणून जे मोठ्या भावानं ते माझ्यावर काम करायचे किंवा माझ्यावर प्रत्यक्ष आशीर्वाद देऊन माझे चढण घडलेलं ते होते ते तात्या गेल्यानंतर कल्याण तात्या गेले आणि आताही ज्ञानेश्वर चोहे आहेत सर्व गोष्टीतून मला त्यांना मी म्हणल्याच्यानंतर ते म्हणले मला असं नाही करता येणार ठीक आहे मी शक्य झालं तर लोकसभेला तुम्हाला मदत करील पण मी नाही सोडू शकत असं ठीक आहे मला राजकीय निर्णय तुमचा आहे मी त्यांना काही फोर्स केला नाही पण आजपर्यंत कालपर्यंत मी विनोणी करत होतो तात्या तुम्ही डायरेक्टली भूमिका घ्या नाही म्हणले मला माझ्या नेतृत्व विषय मी तुमच्याबरोबर येणं मला एवढं माझ्या जिथं तीस पस्तीस वर्ष गेलेत तिथून बाजूला निघणं एवढं सोपं नाहीये तुम्ही समजून घ्या मला असंच म्हणत होते पण मी खूप काल आग्रह करून सांगितलं की तात्या तुम्हाला यावाच लागेल माझा खूप अस्तित्वाची लढाई इथे चालू झाली विनाकारण आता जसं सगळे म्हणतात तसंच मला म्हणायची वेळ आली की मलाही सगळे सगळेजण मिळून गाठायचा प्रयत्न आहे दाखवतात एक करतात एक उघड जसं दिसते तसं नाहीये अंदरून काही जण मलाही चक्रव्यताकडा अडकायचा प्रयत्न करतात त्याच्यामुळे मी म्हणलं तात्या ही चक्र फोडायसाठी तुमची गरज आहे आणि मी त्यांना भावाप्रमाणले खरा भावाप्रमाणच शेवटपर्यंत वागवणार माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मला काय स्वारस्य नाही आणि आता मी देशाच्या उच्च सभागृहात जिल्ह्याच्या उच्च पदावर गेलो आहे त्याच्यामुळं मला माझे माणसं जपायचे आहेत मला बाकी काही नको आहे आणि मला काही कुठलं काही घ्यायचं नाही द्यायचं नाही फक्त कार्यकर्ते सांभाळायचे आहेत किंवा माझे जी फॅमिली माझं कुटुंब म्हणून मला राजकारण करायचं त्या कुटुंबात एक प्रमुख म्हणून त्याची भूमिका यापुढे राहील आणि सुगरी भाऊ आणि आम्ही सुद्धा तसं एकत्र काम करत होतो मागच्या नगरपंचायतच्या वेळेस जर तुम्ही जरी बघितलं तरी सुद्धा त्याची भावना अशीच होती सुग्रीभाऊची नाहीये तुम्हाला जर ताईला उभं करायचंय तर मी माझा फॉर्म रिड्रॉ करतो पण वेगळी वेगळी परिस्थिती झाली जी झाल्याच्यानंतर वेगळं वेगळं झालं तो झाला त्यांचा विजय झाला मी दुसऱ्या दिवशी अभिनंदन केलं लगेच म्हणजे त्याच्यामुळे ते नाही मन मोठं करून त्यांनी लोकसभेला म्हणलं पण लोकसभेला म्हणले ते नाही मला थोडं लो, मी पालकमंत्र्यांच्या ह्यांच्या सर्वांच्या संपर्कात असल्यामुळे गुप्पा आग्रह नका करू माझी परिस्थिती वेगळी ते आम्ही सोबतच होतो त्यावेळेसच्या अगोदर लोकसभेच्या अगोदर त्याच्यामुळे ठीक आहे आणि ही बऱ्याच दिवसापासून माग पंचायत समितीला तिकीट दिलं नाही आमच्याबरोबर राहून यांना तरी त्यांनी अपक्ष नंतर मी मला जेवढी मदत करता येते तेवढी मी डायरेक्टली केली होती आणि त्यांनी पण मला जिल्हा सुद्धा खूप मदत केली माझं सहकारी म्हणूनच त्यांनी काम केले आहे याच्यामुळे मला त्याच्याविषयी काही अडचण नाही आहे तो सहकारी म्हणून इथून पुढेही काम करेल खूप खूप धन्यवाद माझ्यास काम करायची प्रमाणे बरी इच्छा आहे आणि इथून पुढे आयुष्यभर काही संघट आलं बप्पा संघटना <laughs> मला कुटुंब म्हणून सगळे सांभाळायचे कुटुंबात माझ्या जे जे कोणी आपण येऊ ते कुटुंब म्हणून सगळे सांभाळायचे कुटुंब म्हणून मी सर्वांना सामावून घेणार आहे आणि कुटुंबाचा एक पालक तो आहे त्याच्यामुळे कुटुंबाच्या पालकातून काम करणार खूप खूप धन्यवाद की